श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत धनु राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला जुलै दोन हजार चोवीस हा संपूर्ण महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये तुमचं शिक्षण, आरोग्य, करिअर, शत्रू त्रास कसा राहणार आहे किंवा कसे योग आहेत याबद्दलची सुद्धा संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा हा व्हिडिओ अतिशय खास राहील तुमच्यासाठी. नक्की तो तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही अजिबात विसरू नका. तुमची धनुरास आहे. लग्नस्थानाची स्थिती पाहता लग्नेश गुरुदेव स्थानामध्ये असणारी गुरुदेवांची रास, गुरुदेवांचं गोचर हे तुमच्या राशीपत्रिकेतील षष्ठ स्थानातनं होत आहे. त्यामुळे विनाकारण वाद, संघर्षदायी परिस्थिती निर्माण होऊ शकते, शत्रुपीडा निर्माण होऊ शकते, एखादा जुना वाद पुन्हा उफाळून येऊ शकतो आणि त्यामुळे तुम्हाला मानसिक ताण निर्माण होऊ शकतो, त्रास होऊ शकतो. तर विशेष काळजी तुम्ही घ्यायची आहे. रागावरती नियंत्रण ठेवायचं आहे, क्रोधावरती नियंत्रण ठेवायचं आहे. संयमाने आणि अतिविचार करून कुठलीही गोष्ट करा म्हणजे अडथळे अडचणी ज्या सातत्याने तुम्हाला येत आहेत त्या कमी होतील. गुरुदेवांचं गोचर षष्ठातनं होणं म्हणजे नक्कीच एखाद्या संकटाला आमंत्रण देणं असतं. त्यामुळे नक्कीच लग्नस्थानाची स्थिती पाहता तुम्हाला ही विशेष काळजी घ्यावीच लागणार आहे. त्यासाठी लागणारा उपाय मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी देणार आहे, तो तुम्ही नक्की करा, म्हणजे या अडचणीतनं तुम्ही नक्कीच बाहेर पडू शकाल, मार्ग सापडू शकेल. राशीपत्रिकेतील दुसरं घर धनस्थान, ज्यावर आपण कुटुंबाचं सौख्य पाहतो, गुंतवणुकीचे योग पाहतो. ते अधिपती एकोणतीस जून नंतर वक्री होत आहेत. त्यामुळे हे वक्री झालेले शनी महाराज तुम्हाला लाभ प्राप्त करून देतील, गुंतवणुकीच्या संधी आणतील, पण त्या गुंतवणुकीमध्ये विशेष काळजी घ्यायची आहे, नाहीतर पैसा अडकून राहू शकतो. बऱ्याचशा कालावधीसाठी तो पैसा अडकून राहू शकतो. त्यामुळे कर्ज घेताना किंवा कुठेतरी गुंतवणूक करताना विशेष काळजी तुम्ही घ्यायची आहे. तृतीय स्थानाकडे जाऊयात. कीर्ती प्रसिद्धीच्या दृष्टीने विचार केला तर शनिदेव तिथेच आहेत, वक्र स्वरूपात आहेत. त्यामुळे तृतीय तृतीयात असल्यामुळे कीर्ती प्रसिद्धीच्या संधी वारंवार येतील. मीडिया क्षेत्राशी रिलेटेड कुठलं काम करत असाल, युट्यूबर असाल तर तुमच्यासाठी सुद्धा हा कालावधी उत्तम आहे. परंतु तुमच्या कामामध्ये अडथळे अडचणी ह्याही निर्माण होऊ शकतात, शत्रुपीडा निर्माण होऊ शकते. तुम्हाला विशेष उपासनेची आवश्यकता या संपूर्ण महिनाभरात लागू शकते. चतुर्थ स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील चौथं घर जे वाहन वास्तूचं सौख्य दर्शवतं, या ठिकाणी असणारी गुरुदेवांची रास आणि गुरुदेवांचं गोचर षष्ठातनं आहे. त्यामुळे नवीन वास्तू वाहन खरेदीसाठी थोड्याशा अडचणी निर्माण होऊ शकतात, विलंब लागू शकतो आणि संभ्रमित अवस्था नक्कीच निर्माण होऊ शकते. कुठलं वाहन खरेदी करावं, कुठली वास्तू घ्यावी, कुठल्या दिशेला असावी, हे आपल्याला अंतर जवळ पडेल का, अशा अनंत प्रश्नाने तुम्हाला भेडसावून टाकणं आणि तुमचं काम सिद्धीस न जाऊ देणं हे कार्य अतिशय उत्तम चोखरित्या राहू महाराज करणार आहेत. त्यामुळे विशेष काळजी घ्यावी की उपासना करायची आहे. पंचमस्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील पाचवं घर शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय दर्शवतो. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने विचार केला तर तुमच्या प्रियकरासोबत पंचमेश असणारे मंगळदेव हे पंचमातनच गोचर करतील बारा जुलैपर्यंत. त्यामुळे नक्कीच त्यांची साथ सोबत तुम्हाला लाभू देतील. त्यांच्यासोबत एखादा चांगला विषयावरती चर्चा होऊ शकते. पण तदनंतर मात्र आर्ग्युमेंट्सचा कालावधी सुरू होत आहे, वादाचा कालावधी सुरू होत आहे. विशेष काळजी तुम्ही घ्यायची आहे, कारण मंगळदेव हे तेरा तारखेपासनं सुरू करतायत गोचर करण्यासाठी षष्ठ स्थानातनं. षष्ठ स्थान हे शत्रुपीडा निर्माण करून देते आणि अडचणी निर्माण करून देते. सहावं घर हे अशुभ असतं, त्यामुळं पंचमेश जेव्हा षष्ठातनं गोचर करतो त्यावेळेस तुमचं तुमच्या प्रियकरासोबत कम्युनिकेशन, नातं घट्ट जे आहे, जी वीण घट्ट झालेली आहे ती सुद्धा सैल करायला सुरुवात करते. शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला तर पंचमेश मंगळदेव हे तुम्हाला शिक्षणाची व्यवस्थित संधी निर्माण करून देतील बारा जुलैपर्यंत. ऍडमिशनचं काम करायचं आहे, कुठलं नवीन शिक्षण सुरू करायचं आहे, कोर्स सुरू करायचा आहे, बारा जुलैपर्यंत करू शकता. तेरा तारखेनंतर थोड्याशा अडचणी येऊ शकतात किंवा विलंब लागू शकतो, पण शिक्षणाचं कार्यासाठी विचार केला तर हा महिना उत्तम आहे. त्याचबरोबर I T क्षेत्रामध्ये नोकरीसाठी तुम्ही प्रयत्न करणार आहात, शिक्षण तुम्ही नुकतंच पूर्ण केलं असेल तर तुमच्यासाठी सुद्धा हा महिना उत्तम आहे. शिक्षक वृंदांसाठी सुद्धा हा महिना उत्तम आहे. थोडासा मानसिक तणाव निर्माण होऊ शकतो. अभ्यासासंदर्भात विद्यार्थ्यांकडनं व्यवस्थित लक्ष न दिल्यामुळे तुमची चिडचिड होऊ शकते तेरा तारखेनंतर. त्यामुळे शिक्षक वृंदांनी सुद्धा तेरा तारखेनंतर वैयक्तिक स्वतः मेडिटेशनकडे व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. रोगाच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये छोट्या मोठ्या प्रकारचे आजारपण सातत्याने तुम्हाला राहू शकेल किंवा थकवा जाणवू शकतो, असे काहीसे कुयोग येऊ शकतात. आरोग्य वृद्धिंगत होण्यासाठी व्हिडिओच्या शेवटी एक जप देणार आहे, तो नक्की करा. सप्तम स्थानाकडे वळूयात. सप्तम स्थानावरून आपण जोडीदाराचं सौख्य पाहत. सप्तम स्थानाच्या दृष्टीने विचार केला तर सप्तमेश बुधदेव जे अष्टमातनं गोचर करतायत ते अशुभ मानलं जातं. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टींवरनं तुमचा जोडीदार नाराज होणं, दोघांमध्ये कम्युनिकेशन चांगलं न होणं किंवा एखाद्या विषयावरती चांगली चर्चा न होता वादाकडे विषय जाणं असे वारंवार प्रसंग तुम्हाला जुलैमध्ये उद्भवू शकतात. विशेष काळजी घ्या. नातं जपण्यासाठी तुमच्याकडनं प्रयत्न हे व्हायला हवेत. रागावरचं नियंत्रण सुटू न देणं हे तुमच्या हातात आहे, नक्की तुम्ही तेवढं करा. त्याचबरोबर तुम्हाला या महिन्याच्या एकोणीस जुलै नंतरचा कालावधी चांगला आहे नातं सुधारण्यासाठी. एकोणीस जुलैपर्यंत या तक्रारी वारंवार तुम्हाला जाणवू शकतात. भागीदारीचे व्यवसाय सुरू करायचे असतील तर तुम्ही तेरा तारखेनंतर करू शकता. संपूर्ण महिन्याच्या दृष्टीने विचार केला तर तेरा तारखेनंतरचा कालावधी व्यवसाय सुरू करण्यासाठी उत्तम म्हणता येईल. नवीन नोकरीची संधी प्राप्त होऊ शकते एकोणीस जुलै नंतर. एकोणीस जुलैपर्यंत तुम्हाला नवीन नोकरीची संधी प्राप्त होऊ शकते. करिअरच्या दृष्टीने एकोणीस जुलैपर्यंतचा कालावधी अतिशय उत्तम आहे. त्याचबरोबर व्यवसाय आणि व्यवसाय वाढवण्यासाठीचे तुमच्याकडे जास्तीत जास्त कला कौशल्य हे मोठ्या प्रमाणात प्राप्त होऊ शकतं एकोणीस जुलैपर्यंत. त्यामुळे तुमचा व्यवसाय तुम्ही मोठ्या उच्च लेवलला घेऊन जाऊ शकाल.
कामामध्ये वर्कर यांचा त्रास होणं किंवा त्यांच्यामुळे मनस्ताप होणं, ते वेळेवर न येणं, ते व्यवस्थित काम न करणं, अशा काहीशा गोष्टी कुरबोडी तुम्हाला वारंवार जाणवू शकतात. या महिन्याच्या एकोणीस तारखेपर्यंत हा त्रास होऊ शकतो. एकोणीस जुलै नंतर मात्र हेही प्रश्न तुम्हाला सुटलेले नक्कीच दिसून येतील. लाभस्थानात असणारे शुक्रदेवांची रास आणि शुक्रदेव बुधदेवांच्या राशीतनं गोचर करत आहेत, परंतु सहा जुलै नंतर ते कर्केतनं गोचर करतील, ते अष्टमातनं गोचर करण्यास सुरुवात करतील. स्थानाच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये गुंतवणुकीची संधी येणार आहे, गुंतवणूक होणार आहे, लाभ आवक मोठ्या प्रमाणात येईल आणि ती गुंतवली जाईल, अशा पद्धतीने ग्रहस्थिती तुम्हाला दर्शवते. याबरोबरच खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना खर्चिक राहणार आहे. आरोग्यासाठी खर्च होऊ शकतो किंवा कोर्ट कचेरीसाठी एखादा प्रसंग घडून येऊ शकतो, त्यासाठी सुद्धा पैसा खर्च होऊ शकतो. तर त्यासाठी तुमच्याकडनं हा महिना जास्तीत जास्त खर्चाकडे घेऊन जाणारा ठरणार आहे. उपासनेकडे जाऊया. सगळ्यात महत्त्वाची आहे ती उपासना या महिन्यात करावीच लागणार आहे. संपूर्ण महिनाभर रीम लक्ष्मी भ्यो नमः हा जप करायचा आहे सत्तावीस वेळा किमान, जास्तीत जास्त एकशे आठ वेळा करू शकता. राहील म्हणजे आर्थिक स्थिती उत्तम राहील, आर्थिक स्तर उंचावेल आणि तुमचे काही फायनान्शियल प्रॉब्लेम्स असतील तर त्यातून तुम्ही बाहेर पडू शकाल. शत्रुपीडा, शत्रू कटकटी कमी होण्यासाठी मारुती स्तोत्र रोज एकदा वाचन करायचं आहे. आणि याचबरोबर तुम्हाला शिक्षणामध्ये उत्तम प्रकारचं यश यावं, प्रेम प्रणयामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या अडचणी येऊ नयेत, जोडीदाराचं सौख्य लाभावं, यासाठी या संपूर्ण महिनाभर गम गणपते नमः हा गणपतीचा जप सत्तावीस वेळा किमान किंवा एकशे आठ वेळा करायचा आहे. तर आज आपण धनुराशीच्या जातकांना जुलै दोन हजार चोवीस हा संपूर्ण महिना कसा राहणार आहे याबाबतची माहिती घेतली. तर आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आहात नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, चॅनलला भेट द्या. यावर अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओज अपलोड आहेत, तेही पहा, माहिती घ्या, इतरांपर्यंत पोहोचवण्यास अजिबात विसरू नका. तुमचं विवाहाचं कार्य करायचं आहे, तुम्हाला आता सध्या सहावा गुरु सुरू आहे, नक्कीच उपासनेची जोड द्या. दत्त महाराजांची उपासना रोज करा, त्यामुळे तुमचं विवाहाचं कार्य संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसोबत. तोपर्यंत तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी आहेत, समस्या ज्यातून तुम्ही जाताय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटते, नक्की मला संपर्क करा. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा शेअर करत आहे. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसोबत, तोपर्यंत आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.